कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महाराष्ट्र सरकार आणि महावितरण कंपनीने वीज ग्राहकांवर जबरदस्तीने स्मार्ट वीज मीटर बसवण्याचे काम केले तर आम्ही ते करू देणार नाही, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा समन्वयक संजय पुनसकर यांनी दिला आहे.
हा कोकण भागामध्ये कल्याण, डोंबिवली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागामध्ये साधारण सोळा लाख सत्याऐंशी हजार एवढे प्रीपेड नवीन मीटर बसवण्यात येणार आहे. आणि ह्या मीटरच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर महावितरण कंपनीने जो कायदा महावितरण कंपनीच्या विरोधात आणि ग्राहकांच्या बाजूने जो कायदा केला गेला होता तो साधारण वीज कायदा दोन हजार तीन अधिनियम सत्तेचाळीस अन्वये पाच अनुषंगाने आपला मीटर जर नवीन बसवायचा असेल तर त्याचं स्वातंत्र्य त्या कंझ्युमरला असतं आणि ते आमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याची भूमिका आज रोजी सरकार करत आहे. आणि ही भूमिका करत असताना सर्व लोक जागृत होणं ही आमचे आणि पत्रकार घेण्याचं एक मुख्य धोरण आहे. सर्वसाधारण जर केलं गेलं तर हे जे धोरण सरकारने अवलंबलं ते आम्हाला अजिबात मान्य नाही. ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. महावितरण कंपनीने मंजूर केलेला टेंडर जे आहे हे टेंडर सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये नऊशे रुपये केंद्र सरकार अनुदान देणार आहे आणि साधारण अकरा हजार शंभर रुपये हे वीज धारक जे म्हणजे आम्ही जे कंझ्युमर आहोत त्या कंझ्युमरच्या माध्यमातून ते पैसे वसूल करण्यात येणार आहे. साधारण तसं बघितलं गेलं गेलं तर हा सर्व फायदा वीज धारक कंपनी हे टेंडर घेण्याचे जे इतर ज्या कंपन्या ज्या आहेत अदानीसारख्या आणि इतर ज्या कंपन्या आहेत ह्यांचा फायदा हा होणार आहे. परंतु ह्याचं संपूर्ण बिलिंग जे आहे हे बिलिंग कंझ्युमरला भरायला लागणार साधारण अकरा हजार शंभर रुपये, हे आम्हाला आधी मान्य नाही. हे सगळं करत असताना आज आपण पाहिलं गेलं तर रत्नागिरी तालुक्यामध्ये आज रोजी जाकादेवी यासारख्या ठिकाणी एक नऊ ते दहा स्मार्ट मीटर बसवण्यात आलेली आहे. स्मार्ट मीटर बसवण्यात तर त्या तिथल्या ग्राहकांना कोणतीही कल्पना हे अधिकारी देत नाहीत. जर तुम्ही आम्ही जर विचारायला गेलो की स्मार्ट मीटरच्या संदर्भात आम्हाला माहिती द्या तर ती सुद्धा माहिती हे अधिकारी आपल्याला वेळेवर देत नाही. जर असं असेल तर तो येणारा सगळा खर्च जो आहे तो खर्च पूर्णपणे ग्राहकावर पडतो हे आधी निश्चित आहे. आमची मागणी अशी आहे, रेग्युलेशन ॲक्टच्या नुसार जर तुम्हाला कायदा करायचा असेल तर तो कायदा तो पास होतो आणि त्याच्यानंतर तो ग्राहकापर्यंत येतो. पण हा कायदा सात दोन तेवीसला हा कायदा पास झाला आणि राज्यामध्ये मीटर सगळीकडे बसवण्यात आले. मग आम्ही विचारणा असे करतोय की आम्ही असं म्हणतोय की जर तुम्हाला स्वतंत्र आमचं आहे, आमचं स्वतंत्र तुम्ही हिरावून जर घेत असाल आणि आमची परवानगी नसताना तुम्ही जबरदस्तीने जर मीटर बसवणार असाल तर ते आम्हाला योग्य नाही. सर्वप्रथम पाहिलं गेलं तर ते आता काय करतात, आता आपल्याला सांगतात की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतील, हे गाजर दाखवलं जाते. पण ते स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्याच्यामध्ये प्रीपेड हे सहा महिन्यानंतर साधारण एक एप्रिल, साधारण पुढच्या एक एप्रिलपासून नवीन वीज धारणा चालू होईल, एक एप्रिलपासून हे बसवत असताना त्या प्रीपेडमध्ये त्या नवीन मीटरमध्ये एक सॉफ्टवेअर त्यांनी ठेवलेलं आहे.
स्मार्ट वीज मीटर का नकोत याबाबत संजय पुनसकर यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सविस्तर माहिती दिली.
ते सॉफ्टवेअर अशा प्रकारचं सॉफ्टवेअर आहे की त्या सॉफ्टवेअरच्या अनुषंगाने येणारं प्रीपेड जे आहे ते सॉफ्टवेअर बसवल्यानंतर त्याची सगळी यंत्रणा ही वरच्या ऑफिसमध्ये आहे. म्हणजे पूर्वी कसं होत होतं, पूर्वी जर समजा एखादा ग्राहकाला जर पैसे नसतील तर दहा पंधरा दिवस तिथला अधिकारी किंवा तिथले जे कर्मचारी त्याला सहानुभूतीपूर्वक आपल्याला सांगत होते की हरकत नाही, दहा पंधरा दिवसांनी तुम्ही पैसे भरले तर झाले. पण आता तसं नाही, आता तुमच्या मोबाईलसारखे आहे, तुम्ही जेवढे पैसे टाकणार, जेवढे युनिट वापरणार तेवढ्या युनिटवरती तुमचं ते लाईट बिल वापरलं वापरता येणार आहे. मग शंभर युनिट असतील, दोनशे युनिट, तेवढे पैसे टाकाल तेवढे. पण आमचा याला पूर्णपणे आधी विरोध आहे ह्या सगळ्या गोष्टीला. मग हे सगळं करत असताना जर एखादी गोष्ट नवीन जर आमच्यावर येणार असेल तर त्याचा सुद्धा भुर्दंड आम्हाला बसणार आहे. ह्या गोष्टी सगळ्या करत असताना एक जर तुम्ही पाहिलं गेलं तर Mahavitaran company ministry of government of India power finance कंपनीच्या माध्यमातून हे सगळं चालतं. मग हे सगळं चालत असताना जर नवीन मीटर जर बसवले गेले तर त्याच्यावरती तीस पैसे पर युनिट आपल्याला भरावे लागणार आहेत आणि ते आयोगाच्या माध्यमातून ते परमिशन घेणार आणि आपल्याला. पण याच्यासाठी आमची अंडरलाईन मागणी अशी आहे की एम ई आर सी म्हणजेच Maharashtra electricity regulation commission हे जे आहे यांच्या परवानगीशिवाय कुठलेही नवीन दर वीज धारकांना करता येत नाहीत. आणि म्हणूनच आम्ही ह्या पत्रकार परिषदेवर आम्ही असं म्हणतो की हे नवीन वीज दर आम्हाला मान्य नाही आहेत, आम्हाला स्मार्ट मीटर जे आहेत ते आम्हाला मान्य नाही आहेत. आमचे जे पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते जे जसेच्या तसे आहेत तसेच ते आम्हाला घ्यायचे आहेत. आणि ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या संघटनेमार्फत रत्नागिरी तालुक्यातून आज रोजी जी पत्रकार परिषद आम्ही घेतो ती अखंड राज्यासाठी सुद्धा ही पत्रकार परिषद योग्य ठरेल. कारण आमची मागणी अशी आहे की पूर्वीचे जे सगळे मीटर जे होते, पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते ते पूर्वीच्या पोस्टपेड मीटरच्या अनुषंगाने आमचं जसं लाईट बिल पूर्वी येत होतं तसंच आम्हाला पाहिजे. आता आमचा नाही तर असा उद्रेक होईल, जर आम्हाला ते मान्य नसतील, आम्हाला म्हणजे लोकांना मान्य नसतील आणि लोकांना त्याची जर तुम्ही कुठलीही कल्पना दिलेली नसेल, तुम्ही जाताना फक्त मीटर बसवताय परवानगी नसताना, तर त्यांच्यावर.
वीज ग्राहकांवर जबरदस्तीने स्मार्ट वीज मीटर लादू नयेत यासाठी रत्नागिरी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांना लेखी निवेदन देत त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि हे मीटर बसवू नयेत अशी विनंती केली. यावेळी जिल्हा समन्वयक संजय पुणसकर, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, विजय देसाईंसह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते.
प्रतिनिधी.
रत्नागिरी तालुका आणि राज्यामध्ये आज रोजीचे स्मार्ट मीटर संदर्भातले ज्या सगळ्या गोष्टी या चालू झालेल्या आहेत, तर सर्वसाधारणपणे जर पाहिलं गेलं तर कलम आणि कायदा जर सांगायचा गेला झाला तर दोन हजार तीनमध्ये च्या अनुषंगाने सत्तेचाळीस अन्वय पाच या अनुषंगाने आम्हाला आमचे अधिकार कायद्यानुसार दिलेले आहेत की आमचा मीटर कुठला ठेवावा आणि कुठला नाही ठेवावा. पण आज रोजी आमच्या मी हक्कांवरती तुडवला जातोय सगळा आमचा हक्क आणि तिथे स्मार्ट मीटर बसवले जातात. आमचं सगळ्यांचं म्हणणं असं जे आहे की स्मार्ट मीटर बसवले आम्हाला योग्य नाही आहे. कारण का स्मार्ट मीटरचं गाजर जर आज दाखवलं गेलं तर प्रीपेड मीटर जे आज येत आहेत लक्षात घ्या, त्या प्रीपेड मीटर मोबाईलसारखं आम्ही पैसे टाकायचे आणि ते जेव्हा संपेल त्यावेळेला सगळी आमची लाईट बंद, आम्हाला ते काही नको आहे. आणि ह्या अनुषंगाने रत्नागिरी तालुक्यामध्ये असे मीटर आज रोजी बसवले गेलेले आहेत जाकादेवीसारख्या भागामध्ये. लोकांना ह्या अधिकाऱ्याने कुठलीही जनजागृती केलेली नाही, कुठल्याही लोकांना संबोधित केलेलं नाही. असं असताना जर चुकीच्या पद्धतीने समजा मीटर बसवत असेल तर आमचा त्याला विरोध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विरोध जो आहे, नवीन जर कोणाला वीज कनेक्शन घ्यायचं असेल तर पूर्वी कसं होतं, टेस्ट रिपोर्ट हा इथल्या वायरमॅनचा दिला जात होता. आता तसं सो नाही आहे. आताचा जर टेस्ट रिपोर्ट जो आहे तो अदानीच्या माणसाकडनं टेस्ट रिपोर्ट घेतला जातो. त्याचं कारण असं आहे, कारण त्या प्रीपेड मीटरमध्ये एक असं सॉफ्टवेअरचे नियोजन केलेलं आहे की भविष्यामध्ये म्हणजे सहा महिन्यानंतर पाहिलं गेलं तर ते सॉफ्टवेअर बसवलं जाईल. आणि आमचे समजा जर आज सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचे एखादे पैसे नसते तर पैसे भरता येत नाही, त्यासाठी दहा पंधरा दिवसाचा कालावधी मिळतो. आज तसं होणार नाही, हे तिकडे बांद्रामध्ये बसणार आणि आमची लाईट बंद करतील. हा टोटल संपूर्ण जो कायदा राज्यामध्ये केला त्याचा आम्हा आमचा हा पक्षाच्या माध्यमातून आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि जर रत्नागिरी तालुक्यामध्ये जर असे जर मीटर बसवले गेले तर आम्ही उग्र आंदोलन छेडू असं सुद्धा आम्हाला इथे सांगण्यात गरजेचं आहे. कारण का अधिकारी कोणताही आम्हाला याच्यातला योग्य तो मार्गदर्शन करत नाही. आणि जर समजा सर्वसामान्य समाजामध्ये जर काम करणारा माणूस जर अशा गोष्टी विचारतोय तर त्या अधिकाऱ्याचं सांगायचं कर्तव्य आहे, कारण तो सेवक आहे आमचा. पण ही गोष्ट अधिकाऱ्यांकडे येत नाही का? अदानीच्या साठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत काय? आज जरी तुम्ही जर पाहिलं गेली, चौकशी केली गेली तर आज एम एस सी बीच्या बरोबर ऑफिसच्या डोक्यावरती अदानीचं ऑफिस आहे आणि त्यांना या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. मग हे असं का? आणि ह्यासाठी रत्नागिरीतली ही सर्व टीम जी आहे ती जागृत आहे आणि रत्नागिरीच्या जनतेचे प्रश्न जे आहेत आज रोजी ते सोडवण्यासाठी आम्ही तुमच्याकडे निवेदन सादर करतो. हे निवेदन योग्य ठिकाणी आपण पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.